Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाचोरा जळगाव लोहारा येथील नामांकित मल्ल यास कळमसरा येथील तरुणाकडून बेदम मारहाण. पाचोरा तालुक्यातील लोहारा येथील श्रीराम पंडित बोदडे एकेकाळचे नामांकित मल्ल, अनेक आखाडे गाजवणारे व पहिलवानकी करणारे पहिलवान कळमसरा येथील त्याचे मामा यांच्याकडे उसनवारीसाठी पन्नास हजार रुपये घ्यायला गेले होते. पैसे घेतल्यानंतर तो सेंदुर्णी येथे कपडे घेण्यासाठी जात असताना कळमसरा येथील दीपक पाटील नामक तरुणाने त्याला थांबून तुझ्याशी काही बोलायचं आहे असं सांगत त्याला बाजूच्या शेतात नेले. त्या ठिकाणी अगोदरच दबा धरून बसलेले सात ते आठ तरुणांनी लाट्या काट्या व लोखंडी रॉडने बेदम मारण मारहाण करून त्याच्याकडे असलेले पन्नास हजार रुपये काढून घेतले व गंभीर अवस्थेत याला तिथे सोडून पळ काढला. संबंधित तरुण गंभीर अवस्थेत कसाबसा लोहारा येथील आपल्या घरी आला. लोहारा पोलीस चौकीत जाऊन घडलेली परिस्थिती सांगितली. लोहारा येथील पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला मेमो देऊन प्रथम आपण वैद्यकीय उपचार घ्या, नंतर आपण गुन्हा दाखल करू असे सांगून संबंधित तरुणाला जळगाव शासकीय वैद वैद्यकीय महाविद्यालय जळगाव या ठिकाणी पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर असून डोक्याला जबर मार लागल्याने आठ नऊ टक टाके पडल्याचं श्री जखमी श्रीराम बोदडे यांनी आपल्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. अद्याप लोहारा पोलीस स्टेशन येथे कुठल्याच प्रकारचा गुन्हा दाखल नसल्याने मारेकरी मोकाट फिरत असून संबंधित आरोपीस त्वरित अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकातून होत असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, जळगाव, पाचोरा.
मी श्रीराम पंडित बोदडे, लोहारा.
राहणार? काय झालं होतं?
मी मामाजवळून पन्नास रुपये उसने घेतले.
कुठले मामा?
कळमसरा.
हां, मग?
मी शनिवारी कपडे घ्यायला चाललो.
हां.
मला गोपाल पाटील.
कुठले?
कळमसरा.
हां, काय केलं त्यांना?
त्यांनी मला गोड वाद अशी बोलणं आहे असे सांगितलं.
हां. मग कुठे घेऊन गेले?
ते मला शेतामध्ये घेऊन गेले.
मग काय झालं पुढे?
शेतामध्ये मला घेऊन गेल्यानंतर त्यांनी सात आठ जण आले, तिकडून मला मारहाण चालू करली.
हां. तुम्ही ओळखता का त्यांना?
ओळखतो.
हां, ते कोणाकोणाला ओळखता? कोणा कोणा मारहाण केली?
गणेश ज्ञान,
हां.
विशाल धनगर, दादू चौधरी,
हां. हां. हां.
सोमनाथ चौधरी.
कशानं मारहाण केली ना?
यांनी मला प माझ्या याच्यात रॉड मारला.
अजून?
पैप पैप मारला. माझा मोबाईल पण फोड फोडून फाडून मग काय करला.
अजून? अजून?
पैसे पन्नास रुपये माझ्या खिशातले पन्नास रुपये पण काढले.
आणि मारहाण केली.
मारहाण करले सात आठ दहा जणांनी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.